अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तसेच स्वामी महाराज हे तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा ह्या लवकरात लवकर पूर्ण करोत. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, आपली महाशिवरात्री येणार आहे. महादेवांची आपल्याला जी उपासना आहे, जो उपवास आहे तो करायचा आहे. तो कशा प्रकारे करायचा की आपल्याला जेणेकरून जे काही आपण सेवा करणार आहे, जे काही छोटी मोठी जी असेल ती सेवा करणार आहोत किंवा नुसता उपवास जरी केला आपण त्याचं फळ हे आपल्याला 100% मिळेल. यासाठी आपल्याला कोणत्या गोष्टी महाशिवरात्रीच्या दिवशी करायच्या आहेत, तसेच कोणत्या चुका आपण करू नयेत ते देखील आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहेत. तसेच प्रहरनुसार जर तुम्हाला सेवा करायची असेल तर प्रहरचा टाइम कोणता आहे ते तुम्हाला सांगणार आहे. तसंच निश्चित काळ जो असतो तो देखील तुम्हाला सांगणार आहे. तर माहिती ही महत्त्वपूर्ण होणार आहे आणि सगळ्यांना सांगेल, ज्यांचं कुणाचं कुठलंही काम होत नाही किंवा खूप सेवा करून थकले तर नक्कीच महादेवांची सेवा तुम्ही करून बघा. कारण महाशिवरात्रीच्या दिवशी जो कालावधी असतो तो हजार पटीने, हजार काय लाखो पटीने हा शिवतत्व जागृत परिस्थितीत असतं. म्हणून त्या दिवशीला आणि त्या रात्रीला खूप खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. म्हणून त्या दिवशी नक्कीच या सेवा करा असं तुम्हाला सांगेल. महाशिवरात्रीचा उपवास जो असतो त्याविषयी देखील माहिती होणार आहे. काय वर्ज्य आहे, काय खावे, उपवास कसा सोडावा, उपवास सोडायला कोणते पदार्थ आपण खायचे ते देखील सांगणार आहे. उपवासाच्या 3 पद्धती असतात ते आपण बघणार आहोत. तर आता विषयाला आपल्या सुरुवात करते. महाशिवरात्रीचा उपवास जो असतो तो एकादशी सारखा केला जातो. म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर उपवास आपण करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी एकादशी जशी सोडली जाते त्या प्रकारे दुसऱ्या दिवशी उपवास हा सोडला जातो. म्हणजे जेवण अन्न जे असतं ते ग्रहण करत नाही महाशिवरात्रीच्या दिवशी. तर निश्चित काळ जो आहे महाशिवरात्रीचा निश्चित काळ जो मानला जातो तो कोणता आहे तर मध्यरात्री. महाशिवरात्रीच्या मध्यरात्री 12:27 पासून तर 1:16 पर्यंत आहे. तुम्हाला जर सेवा करायची असते तर या काळात तुम्ही सेवा करू शकतात. तुमची स्वतःची इच्छा असेल तर नक्कीच करावी. त्यानंतर जे प्रहर सांगणार आहे, प्रहरनुसार जर तुम्हाला सेवा करायची असेल तर प्रहर काळ पण आहे. 4 प्रहर होणार आहेत. त्या चारही प्रहरांचे कोणते आहेत ते बघा. 6:24 पासून तर ते 9:34 पर्यंत होणार आहे. तसंच संध्याकाळी म्हणजे रात्रीच्या वेळी 9:34 तर 12:39 नंतर 12:39 पासून तर 3:45 पर्यंत आणि चौथा प्रहर म्हणजे 3:45 ते 6:50 हा कालावधी जो आहे तो महाशिवरात्रीचा कालावधी प्रहरनुसार आहे. या काळामध्ये तुम्ही सेवा केली तर ती अतिउत्तम ठरत असते. आता तुम्हाला वेळ नसेल, ड्युटी आहे, वर्किंग वुमन आहेत, तर तुम्हाला वेळ नाही तर तुम्हाला सांगेल सकाळी आणि संध्याकाळी सेवा केलेले हे उत्तम ठरत असतं. सकाळी 8च्या आधी आणि संध्याकाळी प्रदोष काळानंतर तुम्ही सेवा कधीही करू शकतात. आणि नाहीच वेळ तर तुम्हाला सांगेल, मनात भाव असला तर दिवसभरात तुम्ही कधीही करा, तसंही चालेल. फक्त माझं सांगायचं काम असतं, कोणाला जर प्रहरनुसार करायचं असेल सेवा तर अशा पद्धतीने तुम्हाला टायमिंग मी सांगितलेला आहे. आता उपवासाच्या पद्धती कोणत्या कोणत्या असतात, त्या 3 पद्धती असतात. पहिली पद्धत म्हणजेच काय तर निर्जला उपवास. निर्जला उपवास म्हणजे काय, बरेच लोक बघा म्हणजे पाणी सुद्धा ग्रहण करत नाही, अन्न तर नाहीच नाही, निर्जला म्हणजे पाणी सुद्धा ग्रहण न करणे असा उपवास करत असतात. आता आपल्या शरीरावर शेवटी आहे, प्रत्येकाचं शरीर हे वेगवेगळं असतं. तुम्हाला मी सांगणार नाही की कराच, पण तुमची जर एखादी इच्छा असेल, एखादी आकांक्षा असेल तर नक्कीच सांगेल तुम्हाला, नवस असेल तर त्यासाठी तुम्ही भगवान शंकरांना सांगून हा निर्जला उपवास तुम्ही त्या दिवशी करू शकतात आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला उपवास सोडायचा असतो. पूर्ण दिवसभरामध्ये तुम्हाला जल हे म्हणजे घ्यायचं नाहीये, अन्न तर नाही, अन्न पण घ्यायचं नाही, जल पण नाही, या पद्धतीने सुद्धा तुम्ही उपवास करू शकतात. दुसरी पद्धत अशी की फलहार घ्यायचा आहे. आता फलहार घेऊन उपवास करणे म्हणजे सगळ्या प्रकारचे फळं तुम्ही खाऊ शकतात. फळामध्ये सगळे सगळे फळ घेऊ शकतात, ज्यूस घेऊ शकतात, दूध घेऊ शकतात, ताक घेऊ शकतात, चहा तुम्ही घेऊ शकतात. या पद्धतीने तुम्हाला फलहार घेऊन उपवास करायचा आहे. सकाळ संध्याकाळ फळहार घ्यायचा आहे आणि उपवास करायचा आहे. तिसरी पद्धत म्हणजेच फराळाचे पदार्थ. आता फराळाचे पदार्थ म्हणजेच काय, सगळेच पदार्थ खायचे का, तर नाही. फराळाचे पदार्थ जे असतात म्हणजे साबुदाणा चालतो, पण मात्र तुम्हाला सांगेल साबुदाणाची खिचडी बनवत असताना ती मात्र तुम्हाला सांगेल की मिठाचा वापर आपल्याला करायचा नाहीये. हे सुद्धा एक त्याच्यात नियम पाळायचा आहे. मीठ वापरायचं आहे तुम्हाला तर सेंधव मीठ मिळत असतं बघा बाजारात, सेंधव मीठ टाकून तुम्हाला साबुदाणा बनवायचा आहे त्या दिवशी. आपलं साधं मीठ जे असतं ते वापरायचं नाही. किंवा गोड साबुदाणे खीर असेल तर तुम्ही खीर देखील खाऊ शकतात. तसंच तुम्हाला सांगेल भगर जी असते, भगर बरेच लोक एकादशीला खात होती, भगर मात्र वर्ज्य असते. ही चूक कधीही तुम्ही करू नका. महादेवांचा कुठलाही उपवास असू द्या तर महादेवांच्या उपवासाला भगर हा पदार्थ हा वर्ज्य मानला जातो. तुम्ही सोमवार धरा, महाशिवरात्री धरा किंवा दर महिन्याला शिवरात्री येते ती करा तुम्ही. भगर हा पदार्थ जो असतो तो महाशिवरात्रीला म्हणजेच काय तर महादेवांच्या उपवासाला भगर हा पदार्थ चालत नाही, वर्ज्य केला जातो. म्हणून हा पदार्थ कधीही चुकून तुम्ही खाऊ नका, तर वर्ज्य असतो असं तुम्हाला सांगेल. आता त्यानंतर तुम्हाला सांगेल की त्या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरात कटाक्षाने कोणते नियम पाळावे. तर आपल्या घरात उपवास असेल, आता सगळ्यांचा उपवास असतो, लहानपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचा उपवास असतो, बरेच ठिकाणी असतात, आमच्या घरातही असतात, पण काही ठिकाणी तब्येतीच्या कारणाने किंवा काही रिझन असतं की आपण उपवास करू शकत नाही, गोळ्या औषधी असतात त्यामुळे करू शकत नाही. तर मग उपवास नाही केला तरी देखील आपण हे नियम पाळायचे आहेत. उपवास करतो त्यानेच नियम पाळावे का, तर नाही, जो उपवास करत नाही त्यांनी देखील हे नियम पाळायचे आहेत. पहिलं म्हणजेच भगर आपल्या घरात बनवायची नाही त्या दिवशी.
दुसरं म्हणजे मांसाहार तर कोणाच्या घरात होत नाही, तरी देखील माझं सांगायचं काम आहे, मांसाहार करू नये, मद्यपान त्या दिवशी करू नये, मांसाहार करू नये, सात्विक जेवण करायचा प्रयत्न करायचा आहे. कांदा लसूण जर वर्ज्य केलं तर अतिउत्तम. तुमच्या घरामध्ये बिना कांदा लसूणचं जेवण तुम्ही बनवायचा प्रयत्न करा त्या दिवशी सकाळ संध्याकाळ जर तुम्ही जेवण ग्रहण करणार आहेत तर. त्यानंतर तुम्हाला सांगेल, आपण जेव्हा आपण उपवास सोडत असतो, दुसऱ्या दिवशी आपल्याला उपवास सोडायचा आहे, तर उपवास सोडायला तुम्हाला जे आपण जेवण बनवणार आहोत म्हणजे उपवास सोडण्यासाठी, तर ते आंघोळ केल्यानंतरच तुम्ही जेवण बनवायचं आहे. बऱ्याच महिलांचा टिफिन असतो, मग ताई मी काय करून मग काय नाही, तर पण मात्र जे उपवास सोडायला जो नैवेद्य आपण ठेवणार आहात तो मात्र करूनच आपल्याला नैवेद्य बनवायचा आहे. बाशी अंगे म्हणजे तो बाशी आहोत आणि नैवेद्य असं करू नका, बनवू नका, म्हणजे आपल्याला दोष लागतील, आपला उपवास जो असेल तो काही म्हणजे त्याचं फळ आपल्याला मिळणारच नाही, हे लक्षात घ्या. म्हणून उपवास सोडत असताना या पद्धतीने तुम्ही जेवण बनवायचं आहे. आता जेवणामध्ये किंवा उपवास सोडायला बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत मान्यता आहे बघा, दही भात खाल्ला जातो. आता तुमच्याकडे पद्धत असेल किंवा आमच्याकडे असेल तर म्हणजे समजा कोणाकोणाकडे, आमच्याकडे पण आहे, पण तुमच्याकडे असेल का बघा, थोडा का असेल ना दही भात आपण नैवेद्य पण दाखवायचा आहे महादेवांना आपल्या देवघरासमोर, आणि आपण सुद्धा थोडा थोडा आपण सगळ्यांनी दही भाताचा नैवेद्य सुरुवातीला खायचा आहे जेव्हा उपवास सोडत असतो तेव्हा, आणि त्यानंतर आपण जेवण ग्रहण करायचं आहे. जेवण आपण बनवत असताना तुम्हाला सांगेल, डाळ भात बनवा, पुरणाच्या पोळीचं पण बनवू शकतो, काही हरकत नाही, ते पण बनवू शकतात. त्यानंतर तुम्हाला सांगेल, कांदा लसूण जो असतो तो वर्ज्य करायचा आहे. डाळ भात जर बनवत असणार तर साधी प्लेन डाळ तुम्हाला बनवायची आहे, कांदा लसूण न टाकता बनवा, अतिउत्तम ठरत असतो. तुम्ही एक वेळा का असेना असा उपवास करून बघा, तुम्ही दिवसभर उपवास करणार आहेत आणि एक दिवसाचं जेवण जर असं तुम्ही खाल्लं तर काही फरक पडत नाही. कांदा लसूण विरहित तुम्हाला जेवण जे उपवास सोडायचं असतं त्या दिवशी बनवायचं आहे आणि त्याचं फळ जे असतं ते 100% तुम्हाला मिळत असतं असं मी तुम्हाला सांगेल, पूर्णपणे नियम पाळून जर केलं तर. तर या पद्धतीने जेवण बनवा. आणि अजून एक सांगेल, जो काही नैवेद्य तुम्ही बनवणार आहात तो नैवेद्य दाखवायचा आहे आपल्या देवघरासमोर महादेवांना. त्यानंतर आपण जेवण जे असतं ते सगळ्यांना जेव्हा करत असतो थोडा थोडा प्रसाद म्हणून सगळ्यांनी घ्यायचा आहे, नंतर आपण जेवण करायचं आहे. एवढ्या गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी तुमच्या घरात कटाक्षाने हे नियम जर पाळण्यात आले किंवा जर केले तर नक्कीच तुम्हाला 100 पटीने फळ मिळत असतं. तुमच्या घरात कटकटी होत नाही, वादविवाद त्या दिवशी करायचे नाही, म्हणजे करत असले कटकटी होत असले तरी देखील दुर्लक्ष करायचं आहे आणि शांती आपल्या घरात ठेवायची आहे. थोडी का असे ना महादेवांची सेवा आपल्याला त्या दिवशी अर्पण करायची आहे. तुम्ही शिवलीलामृत ग्रंथ वाचन करू शकतात, नाही वाचन करायचं तर तुम्ही युट्यूबला लावून द्या, बऱ्याचशा सुविधा आपल्या जवळ असतात आजकाल, तुम्ही युट्यूबला लावून द्या, ऐकू शकतात. नाहीच काही तर शिवलीलामृत ग्रंथातला तुमचा 11वा अध्याय जो असतो रुद्र अध्याय तो पठण करा. नाहीच काही तर महादेवांचा मंत्र जो असेल तो मंत्र तुम्ही म्हणून दिवसभर नुसता जप केला तरी देखील महादेव हे प्रसन्न होत असतात. अगदी साधी आणि सोप्या पद्धतीच्या सेवा जरी केल्यात तुम्ही आणि हे नियम तुम्हाला जेवणाचे खायचे जर पाळले तर नक्कीच तुम्हाला महादेव प्रसन्न होतील. आणि शिवतत्व जे असतं ते हजारो पटीने लाखो पटीने जागृत स्वरूपात असतं त्या दिवशी. त्या दिवशी तुम्ही थोडी देखील सेवा केली ना ती महादेवांना प्रसन्न करत असते. म्हणून या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तर मग सांगितलेली सेवा जी ती महादेवांच्या चरणी अर्पण करते आणि महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.